मी घेतले तिथं 2 टमाटर मीडियम साईजचे, त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून, त्याचबरोबर मी 2 हिरवी मिरची घेतल्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये, एक 7-8 काजू घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात आणि ही लाल सुकी मिरची आहे जी मी गरम पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवली होती ती घेतली आहे आणि मी त्याला मिक्सरला ग्राइंड करून घेतले. आणि त्याचबरोबर मी दही घेतले, त्यामध्ये धना पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, लाल कश्मीरी तिखट 1 चमचा आणि थोडीशी पनीर मसाला 1 चमचा टाकला आहे. आता हे त्याचबरोबर हे पावशेर पनीरचे तुकडे मी करून घेतले, त्यात घातले 1 चमचा मीठ आणि थोडीशी कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि त्याला मी एकत्र करून घेणार आहे. हे मीठ आणि आपल्याला मसाला ह्याच्यासाठी टाकायचा आहे की पनीरला तो एकदम असा थोडासा लागला की खाताना आपल्याला खूप चव देतो. त्याचबरोबर एका कढईमध्ये मी तेल टाकलेले 2 चमचे आणि त्याच्यामध्ये हे मी पनीरचे तुकडे तळण्यासाठी टाकून दिलेले आहेत. आता कोणाकोणाला नाही आवडत तळलेले पनीरचे तुकडे तर ते पूर्ण ऑप्शनल आहे. आता माझ्या घरातही मला आवडतात तळलेले, तर माझ्या मुलांना माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाहीत तळलेले. त्यासाठी मी एक लाईटली त्याला फ्राय करणार आहे, खूप डीप असं फ्राय नाही करणार आहे, एकदम हलकं हलकं फ्राय करून घेणार आहे. तर आता मी त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्याचबरोबर मी बटरचे एक क्यूब्स त्यामध्ये टाकलेली आहे. बटर हवं असेल तर घालू शकता, नसेल तर तेलामध्येही खूप छान होतं असंही आपला पनीर मसाला छान असं मी असं मेल्ट करून घेतलं त्याच्यामध्ये पूर्ण. हे बघा गरम होत आलं आहे आपलं बटर. आता आपण त्याच्यामध्ये ना 2 तमालपत्र टाकणार आहोत. दोन्ही आपल्याला 2 इलायची घेतलेत, हिरव्या कलरची इलायची घ्या, 2 लवंग घेतलेले आहेत आणि अगदी 2-3 असे मिरे घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता ह्याला एक आणि 1 चमचा तुम्ही जिरेही टाकू शकता, त्यात जिरे पण ऑप्शनल आहे, पण जिऱ्याने टेस्ट खूप छान येते. हे आता आपण एक अर्धा मिनिट ह्याला परतून घेतलं आहे, अर्धा मिनिटापेक्षा पण कमी, एक 10-20 सेकंद. आणि त्यात मी आता 2 मीडियम साईजचे कांदे कट केलेले आहेत बारीक बारीक असे, ते आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे. आणि कांदा पूर्ण आपल्याला तळायचा आहे एकदम गुलाबी होईपर्यंत. बघा आपला कांदा आता असा गुलाबी गुलाबी खूप छान असा तळून झालेला आहे, जास्त करपवायचाही नाही आहे त्याला. आता आपण त्यात घालणार आहोत एक आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, ती छान असे फ्राय करून घ्यायची आपल्याला, जास्त फ्राय नाही करायची ती, एक अर्धा मिनिट खूप झाले, नाहीतर कडवट चव येते. आणि आपण हे दह्यामध्ये जे आपण हे मसाले घातलेले होते ते मसाले आपण तेलामध्ये टाकणार आहोत.
छान मसाला तळून घ्या पूर्ण, कारण दही असल्यामुळे ना मसाला लवकर तळला जात नाही. तर कमीत कमी एक 1.5-2 मिनटं तर हा मसाला छान असा तळून घ्या तेल सुटेपर्यंत. बघा छान तेल सुटलंय. तर आपण आता हे वाटण घातलेलं आहे त्याच्यामध्ये, जे आपण केलं होतं टमाटरचं वगैरे वाटण ते आता त्याच्यामध्ये घातलेलं आहे. ते हे छान असं परतून घ्या. कढई माझी खूपच हलती आहे, मस्त. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जे मिक्सरमध्ये जे पाणी राहिलेलं आहे, मिक्सरचं भांडं जे आपण हे वाटून घेतलेलं असतं आणि त्याच्यामध्ये जे राहतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी मी त्याच्यामध्ये ओतणार आहे, म्हणजे मसाला वेस्ट नको व्हायला. आणि ही रेसिपी मी ना 3-4 लोकांसाठी बनवलेली आहे. आता तुमच्यात जेवढी माणसं असतील त्यानुसार तुम्ही ते क्वांटिटी कमी जास्त करू शकता. पण नक्कीच ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्ही नक्कीच मला कमेंट करतात की वा मॅडम किती छान बनवली तुम्ही रेसिपी. आणि खूप सोप्या पद्धतीने जे आहे घरामध्ये तेच टाकायचं आहे, एक्स्ट्राचं काहीही टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे परत. आता तुम्हाला जसं हवं आहे थिकनेस तसं तुम्ही पाणी ओतू शकता. मी इथं अर्धा कप पाणी ओतलेलं आहे, कारण खूप मला पातळ अशी करायची नाही ग्रेव्ही. आपण म्हणतो ना अंगापुरता रस्सा किंवा अंगापुरती ग्रेव्ही असावी, असं करायची आहे, त्यानुसारच मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण याला झाकून एक 2 ते 3 मिनटं ह्याला ना कुक करण्यासाठी हा मसाला ठेवणार आहोत. बघा आता 2 ते 3 मिनिटं झालेत, मसाल्याने पूर्णपणे तेल हे सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला खूप छान असा तळून झालेला आहे. बघा वाव, मस्त कलरही खूप छान आला आहे आणि तेलही खूप छान सोडले त्याने. आता त्याच्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे कट करून तळून घेतलेले होते ते घालणार आहोत. हलक्या हाताने आता आपण त्याला फिरवायचे. लय जर फास्टमध्ये फिरवलं तर पनीरचे तुकडे पण होऊ शकतात. पनीरचे तुकडे होऊ नयेत म्हणून त्यासाठी आपल्याला फ्रेश पनीरच घ्यायचं, शिळ्या पनीरचे तुकडे होतात. हे बघा आपण झाकून ठेवले आता एक 2-4 मिनिटासाठी. बघा आता याच्यामध्ये जर तुम्हाला कसुरी मेथी घालायची असेल तरी घालू शकता, मला माझ्याकडे संपली आहे म्हणून मी घातली नाही. आणि आता मी त्याचबरोबर एक अर्धा चमचा पनीर मसाला घातलेला आहे वरतून, कारण की त्याने टेस्ट खूप छान येते. आणि आता मी घातलेली आहे कोथिंबीर.
तर बघा आपला पनीर मसाला करून रेडी आहे. आता ह्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, जेव्हा पनीर तुम्ही खायला घेचाल तर त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम जी असते ना तेही टाकू शकता. पण काय माझ्याकडे खात नाही ते क्रीम वगैरे टाकलेलं, म्हणून मी काय टाकलं नाही आहे. आणि आता बनवलं आहे आपण एवढं म्हणून दाखवण्यासाठी काय मी टाकणार पण नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की जर दाखवण्यासाठी जर टाकलं तर मग माझ्या घरातले कोणी खाणार नाहीत. हे असं सुद्धा इतकं छान लागतं ना विदाऊट क्रीमचं, तुम्ही बघू शकता मस्त. आणि आता आपण त्याचबरोबर पराठा करायला घेणार आहोत. खूप छान पराठा होतो. त्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटीच्या जवळपास मी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ यासाठी मिक्स केलं की मैद्याने कसं होतं, पोट लगेच गच्च होतं, पण दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. आता त्यात मी अर्धा चमचा ओवा टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर थोडंसं मीठही घातलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं एक अर्धा चमचा आणि आपलं पाणी टाकून त्याला मळून घ्यायचं आहे छान. खूपही पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्या. नक्की हा पराठा तुम्ही करून बघा, कशाही बरोबर खाऊ शकता. अजिबात ह्यांनी पोट दुखत नाही किंवा नाही का खायला असा सक्त होत नाही. खूप मऊ खुशखुशीत हा असा पराठा होतो. हे बघा असा लाटून घ्या पूर्ण. हा पराठा आपण चहासोबत पण खाल्ला ना तर खूपच छान लागतो. कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान असा लागतो. कधी कधी मुलांचा मूड होत नाही ना खाण्याचा, तर त्यामध्ये आपण आहे ना एकदम लाईटली आपण मैदा टाकून आणि बाकी सगळं गव्हाचं पीठ वापरून पण हा पराठा बनवू शकतो, तो पण खूप छान होतो. बघा आपण अशी एक पोळी लाटून घेतली. आता आपण त्याला तेल लावणार आहोत. तेल एक अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळीकडे आणि त्याच्या अशा आपण घड्या घालून घेणार आहोत. त्या घडीला थोडं थोडं तेल लावा, जास्त तेल आवडत नसेल तर नका लावू. ह्या ठिकाणी तुम्ही तूप जरी लावलं, साजूक तूप, तरी चालणार आहे. म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हे करू शकता. हे बघा असे आपल्याला असं हे गोल गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही कसाही आकार देऊ शकता. आणि छान आता आपण लाटून घेणार आहोत त्याला. खूप छान लागतो. अस्सलवाला आपल्याला जर पराठा, लच्छा पराठा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी ही सामग्री नाही, त्यासाठी खूप सारी सामग्री लागते. पण आपण घरच्या घरी खूप छान हा चविष्ट पराठा बनवू शकतो. लच्छा पराठा बनवायचा असेल तर मी नक्कीच नेक्स्ट टाईम त्याची पण रेसिपी मी शेअर करेन.
हे बघा, आपला पराठा तयार आहे. अगदी खुशखुशीत असा होतो आणि गारही झाला तर हे असाच राहतो, अजिबात कडक होत नाही. तुम्ही म्हणसाल मैदा टाकला म्हटल्यावर कडक होईल, तर अजिबात होत नाही. तर कशी वाटली मित्रांनो माझी ही रेसिपी पनीर मसाला विथ पराठा? नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.